मनमाडचे आहेत का आपण?
हा देवेंद्र लालवानी.
नाव काय आपल्याला? हो, राहणार मनमाड किती मागणी केली यांनी?
मनमाड
हे त्यांचं बैलावर प- पलटी ते
थोडे बदले
बदला करताय का ते?
हा
हो बदला करू
हो किती म्हणताय वरतून ते तुम्ही तुम्ही चाळीस म्हटले, त्यांनी वीस सांगितले का बरोबर मनमाडचे मित्रांनो ते
ते हे बैल घेऊन ते वीस हजार म्हणताय, मी चाळीस हजार म्हणलो. हा बोला दादा बोला जाऊ दे बोला बरं
ये इकडे ये दादा, चल.
आलेले शेतकरी या ठिकाणी.
बोला या इकडे या बोला बोला.
बोला आता बोला ना
पहिलं चांगले मार्के पैसे सगळी गॅरंटी पहिलं.
काही अडचण नाही दादा, म्हणून त्यांना म्हणलं घेऊन जा काही
शेवट बाबा पंचवीस हजार नाही तर काय बोललो बस शेवट पंचवीस
पंचवीस बोललेस ते.
मागू द्या, मागू द्या शेतकरी लोक आहेत तुम्ही शंभर टक्का, काय टेन्शन नाही.
हे कमी मागणारच घेतो काय
हो इकडे या.
आम्हाला काम आहे गाडी रस्त्यात फेले आमची.
ए चल चल चल
हा बोला बोला
पिकअप मध्ये आणले
मी डोकुताड क्या हुआ देख रे पूछ के नहीं नहीं टैंकर फेले पूछ लो क्या करा हम्म.
ते पंचवीस म्हणता हो मी त्यांना पस्तीस बोललो.
बरोबर आहे नाही नाही, बरोबर आहे.
मग आता काय बोलायचं बोलता का? इकडे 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 इकडे.
नाही नाही
बरं बोला, चला दोन शब्द ताप मारायचे आहेत,
बोल बोला बरं बोला बरं बोला बरं
नाही आता एकदम
द्यायचे फक्त तुम्हाला
एखादा
बरोबर बोललो.
ते पंचवीस बोलले
काही बोवानीचा टाइम आहे
आता एकदम वाजवी बोललो मी
पस्तीस हे बोलले बरं बोल बरं
भवानीचा टाइम आहे
नाही नाही बस
दादा बरं तुझ्या शब्दाला माने आमच्याकडून बी आणि त्यांच्याकडून बी बस
नाही नाही आता मानच
पस्तीस
बोल
झाला
आणि पंचवीस म्हणजे लय झालं.
बरं एक शब्द चल जाऊ दे.
पंचवीस आणि पस्तीस म्हणजे लय फरक आहे
आ, लय फरक आहे तू एक शब्द बोल
काहीच नाही
दहा हजारचा फरक आहे दहा हजाराचा फरक
नाही आला ना नावावर एक शब्द बोल हा
मागू द्या मागू द्या.
हा.
बोला बरं एक शब्द.
बोला एक शब्द बोला करा.
अहो बोलता का माऊली अहो बोलता का?
बोललो ना बोललो ना आता काय बोलायचं आम्ही तर बोललो बळजबरीचा विषयच नाही आहे.
हे असं जवळ बोला बोला म्हणजे मला वाटलं बळजबरी करू राहिले असं वाटलं.
तुमचा बी माल आहे तुमच्या मालाचा मोल आहे.
हो
आम्ही हे नाही म्हणत तुम्हाला पटलं तुम्ही घ्याल मला पटलं मी घेईन तो धत्त आहे
बरं बोला बोला बरं एक शब्द बोला एक
बोल दादा.
बोला एक शब्द बोला बरं.
बरे रूपदर्शन नोट दिली ना
मी काय कमी नाही मागितलं
तीस वर
पंचवीस ते बोलले होते.
नाही पंचवीस बरोबर
तीस मग किती द्या
एक शब्द बोला ना हो, एक शब्द बोलून द्या करा व्यवहार.
बरं एक शब्द बोला
आमचा बी मान ठेवा का परत आलो पाहिजे मी.
मी काय म्हणतो भगवान तुम्हाला बुद्धी देईल त्या हिशोबाने तुम्ही काय
मान ते- बोल बरं हात सोड हात सोड एक शब्द बोल जाऊ दे.
द्या एक शब्द बोला हा सोडा.
तुझ्या नावावर देऊ राहिलो फक्त
बोला एक शब्द बोल द्या. एक शब्द बोलून द्या
आमचाही मान ठेवा
बर बोल बरं नाही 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 आमचा मान ठेवा आता
आमचाही मान ठेवा परत
चला महाराजाला जाऊ द्या. शेतकरी बांधव या ठिकाणी बैल बदल्याचा व्यवहार झालेला आहे सव्वीस हजार रुपये शेतकरी येणार.
सांगितलं ना
दादा नाव सांगा आपलं परत एकदा.
देवेंद्र लालवानी.
राहणार मनमाडीचे आपली जोडी देऊन आपण सव्वीस हजार रुपये यांना देणार आहेत.
मनमाड खूप मनमाड
आपण यांना गॅरंटी काय दिली माता?
हो गॅरंटी गाडी वक्करची गॅरंटी
गाडी वकरची गॅरंटी असणार आहेत. व्यवहार वगैरे चांगला आलेला आहे. शेतकऱ्याला पण जोड आवडली मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी जोडी पण चांगली संपूर्ण कामाला चालेल.
या फोटो काढा
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे या ठिकाणी. बांधवांनो, या जोडीचा व्यवहार चालू आहे छोटू शेठ यांच्या दावणीला.
तुम्ही फक्त मनात थाप मारू द्या. सौदा करशात तर पंच्याऐंशी पंच्याहत्तर नाही केला तर लेणारेकरांना पासष्ट हजार खालील शेटचा शब्द गेलेला आहे बदल होणार नाही भाऊनी त्यांच्या हाताची आहे फक्त म्हणून आता शब्द गेला म्हणून
बरोबर. बरोबर. हो हो. देऊन टाका
त्रेसष्ट हजार ठोका वासर नाही बरोबर
दादा त्रेसष्ट आणि चौसष्ट करू नका फक्त शब्द आहे तुमले.
हो
नाही नाही ते
हा म्हणशात तर मग दुसरं काही नाही, फक्त तुमने नोटशे तुमले शब्द जायचे नाही.
हा त्या भाऊनी बासष्टला सांगायचे, पण आम्ही वर अजून एक हजार
हा.
फक्त वासरे का दोनदा चारदा देत
नाही आम्ही अजून अजून नोट बी गेली बरं का अजून नोट गेली
एक चाळीस आणि पस्तीस हजार रुपयाला द्यायचंय दांड्या. फक्त तुमले शब्द जायचे म्हणित द्या नाही बा हा. मी काय राहनो तुम्ही नातं लावा ना त्यांनी नातं लावलेलं आहे काही विषय नाही आहे शेळके आहेत का तुम्ही देवरेश आहेत का
नाही देवरे
देवरे.
देवरेश आहेत असे
आणि आम्ही आयरेश
हा हा
त्या आयरेश आहेत मामा भाचे आलेले आहे.
बरोबर.
त्यांना मनापासून आपल्याला द्यायचे पासष्ट हजाराला मान्य आहे दादा तुम्हाला हा?
हो हो
त्रेसष्ट मध्ये त्रेसष्ट मध्ये ठोका नाही
दादा धन्यवाद करतो हे त्रेसष्ट ला नोट मध्ये
द्या हो दोनशे हजार करता लिहा हो मारा ना शेतकरी माणसं ना.
अरे नको अरे नाही रे नाही रे नाही रे फक्त शब्द गेलेला आहे नाही रे खल्या
द्या मारा हो. मारा मारा जाऊ द्या चला
हे फक्त मनापासून दिलेले आहे. हजार रुपये कमी झालेले आहे आपले दादा मान्य आहे तुम्हाला चौसष्ट हजाराचे चला उभं राहा.
बरोबर. चौसष्ट हजारला व्यवहार झालेला आहे पाहू शकता या उभा राहा नाव सांगा नाव सांगा गाव सांगा
नाव सांगा तुमचं नाव सांगा हा नाव घ्या त्यांचं दादा बोवणी झालेली आहे सुरुवात चांगली झालेली आहे काही विषय नाही आहे शब्द गेलेला आहे दादा बाजूबा नाव सांगा
हो. बरोबर. हो. हो जवळ उभे राहा
गणेश अशोक देवरे गावाचं नाव
बागलांचे आपण हो.
बागलांचे बर ठीक आहे तिकडं वासरं चांगलेच राहतील हो खरं सांगतो हे वासरं सहा महिन्यात एक लाखाला देणार नाही हे निवाणाला चाललेले कळवण तालुका आहे खायला भरपूर आहे तिकडं नितान आहे सटाणा तालुका आहे जिल्हा नाशिक आहे दादा मान्य आहे तुम्हाला हा बरं हे चौसष्ट हजाराला दिलेले आहे, दिला घरी
बरोबर आहे शंभर टक्के बरोबर. हो निताने सटाणा तालुका हो. हो हो सुखी राहा बरोबर
चौसष्ट हजार चौसष्ट हजार द्या पैसे द्या चला द्या भाषा.
बरोबर.